नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो किती पदासाठी ही भरती होणार आहे, तसेच वय, शिक्षण, नियम, अटी काय आहेत हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागानं अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी एकूण 5639 अंगणवाडी सेविका पदांसाठी तसेच 13,243 अंगणवाडी मदतनीस या पदासाठी भरती प्रक्रिया राबवली जाईल. याच पार्श्वभूमीवर अर्ज करण्याच्या अटी काय आहेत, वयाची मर्यादा काय असावी असे वेगवेगळे प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळे या भरती प्रक्रियेचा सर्व अटी जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की काय आहेत याचे नियम आणि अटी. तर यामध्ये सर्वात प्रथम नियम व अटी पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो इथे पाहू शकता की सोबतच्या विहित नमुन्यातील अर्ज व त्यातील सर्व रकाने उमेदवाराने कागदपत्राच्या आधारे स्वतःच भरावीत. अपूर्ण अर्ज, अपूर्ण माहिती लिहिलेला अर्ज रद्द ठरवून निकाली काढण्यात येईल. तसेच शैक्षणिक पात्रता व भाषेचे ज्ञान. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी उमेदवार किमान इयत्ता 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. यामध्ये शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. उमेदवार 12वीपेक्षा जास्त पदवी किंवा पदव्युत्तर शैक्षणिक अर्हता धारण करणार असल्यास याबाबतची गुणपत्रके प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. तसेच ज्या अंगणवाडी केंद्रासाठी उमेदवाराची निवड केल्या जाणार आहे अशा अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये मदतनीस यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो वयाची अट आहे. तर यामध्ये वयाची अट जी आहे ती अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा 18/2/2025 रोजी किमान 18 व कमाल 35 वर्षे अशी राहील. तथापि विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा कमाल 40 वर्ष राहील. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे अट. अर्जदार महिला संबंधित ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, तांडा, वस्ती येथील स्थानिक रहिवासी असावी. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लहान कुटुंब अट. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असावे. उमेदवारांना 2 हयात अपत्यपेक्षा अधिक अपत्य असल्यास उमेदवार पात्र ठरणार नाही. तसेच अर्जदार महिला व उमेदवारास लहान कुटुंबाचेही प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी मदतनीस या पदावर अंतिम निवड झाल्यास उमेदवारास पंचायत राज संस्थाच्या जिल्हा परिषद सदस्य असल्यास या पदाचा राजीनामा द्यावा लागेल. तसेच पुढे पाहू शकता की अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज स्वीकारणे विहित नमुन्यातील परिपूर्ण भरलेला अर्ज निश्चित कालावधीत कार्यालयीन वेळेत सार्वजनिक शासकीय सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. अर्जासोबत उमेदवाराचा शैक्षणिक अर्हता व इतर आवश्यक कागदपत्रे ही स्वयंसाक्षांकित किंवा सक्षम प्राधिकारी यांच्याकडून प्रमाणित किंवा साक्षांकित केलेली असावी. तसेच पुढे पाहू शकता की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस पदभरती संदर्भाने अंतिम निवडीपूर्वी केंद्र शासन, राज्य शासनाने निवडीच्या निकषात वेळोवेळी केलेले बदल, सुधारणा उमेदवारावर बंधनकारक राहतील. पदभरती संदर्भाने समस्या निर्माण झाल्यास याबाबत शासन निर्देशानुसार अंतिम निर्णय घेण्यात येईल. तर अशा प्रकारे यामध्ये माहिती पाहू शकता. तसेच पुढे एका पदासाठी एकच अर्ज करावा लागेल. तर यामध्ये मित्रांनो एक पदासाठी एकच अर्ज करावा लागेल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये जाहीर प्रकटनातील नमूद केलेले अंगणवाडी सेविक, अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याबाबत ऐनवेळी काही अडचणी निर्माण झाल्यास याबाबत रिक्त पदे भरणे अथवा भरती प्रक्रिया रद्द करण्याबाबतचाही अधिकार बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी राखून ठेवलेला आहे. पदाची संख्या किंवा कमी किंवा अधिक होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे माहिती पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी कोणकोणत्या अटी, नियम आणि शिक्षण आहे याविषयी इथं माहिती पाहू शकता. तसेच पुढे विधवा व अनाथ उमेदवारांबाबत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक राहील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस हे पद निव्वळ मानधनी तत्वावर असल्याने शासनाचे लागू असलेले लाभ, वेतन भत्ते, निवृत्तीवेतन इत्यादी या पदास लागू राहणार नाहीत. अंगणवाडीच्या अनुभवासाठी फक्त बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो अंगणवाडी सेविका व मदतनीस भरतीविषयी एक महत्त्वाची अशी आपण जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. यामध्ये वयाची अट, पात्रता, त्याच्यामध्ये नियम आणि अटी काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.